यायचं असेल तर अनेक मार्ग आहेत. कोणी कोणाला पट्टीचा असेल तर नदी पोहून पार करू शकतो, कोणाला नावाने चांगला असेल तर नावेतून पलीकडे जाऊ शकतो, आणि कोणाला या दोन्ही गोष्टीचा जर फायदा उचलायचा नसेल तर तो डायरेक्ट ब्रिज जो झालाय पलीकडून एवढा अंतर पाठवून तो ब्रिजवरून पलीकडे जाऊ शकतो. म्हणजे अनेक मार्ग आहेत आणि ते सोयीस्कर सोपे मार्गे संतांनी दिले, त्या मार्गाला खर्च लागणार नाही आणि तो मार्ग तुमचा भक्तीचा आहे हे सगळ्या संतांनी तुम्हाला मला सांगून ठेवलं. म्हणून त्या मार्गाने गेलं, भक्ती केली की तुमच्या माझ्या जीवनाचा भवसिंधू पार झाला. आणि सर्वात महत्वाचं, देव जर आपलासा करायचा असेल तर तुकोबाराय म्हटले तुम्हाला मला क्षणाचा कोणता विचार केला पाहिजे, देव मला आपलासा करायचा आहे आणि तुम्हाला मला जर वाटलं असेल देव माझ्या पाठीमागे उभा राहावा, तर सगळ्यात मोठा विचार एक ऐका की तुकोबाराय म्हटले देवच तुम्हाला जवळ करायचा आहे ना, तर तुमच्या घरातला देव शोधून पहा कोणता देव आहे. आणि मग तुकोबाराय म्हणतात माय बापे केवळ काशी तेने न वजावे तीर्थासी. आई वडील तुमचे काशी क्षेत्राच्याही पलीकडचा दर्जा आहे, म्हणून तुम्ही तीर्थाला जाण्याची गरज काय, हा जगद्गुरु तुकोबारायांनी प्रश्न विचारला. आणि त्याच अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय दुसरा पुरावा देतात आणि ते जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की आई वडील नेमके कोण आहेत, कसे आहेत आणि आई वडिलांची जो सेवा करतो त्याच्या पाठीमागे देव 100% उभा राहतो. आणि मग तुकोबाराय म्हटले पुंडलिका काय केले परब्रह्म उभे ठेले. पुंडलिकानं आई वडिलांना छळावं आणि छळल्यानंतर पुंडलिकाला कळलं की महापातक मी केलं की आई वडिलांना छळलं. नंतर कळलं आणि त्यानं आई वडिलांना खांद्यावर घेतलं, पंढरपूरला पोहोचला, आंघोळी केल्या चंद्रभागेमध्ये आणि वाळवंटामध्ये आई वडील जेवल्यानंतर सतरंजी टाकली आणि आई वडिलांची सेवा करत बसला. दोन्ही आई वडिलांची शिर मांडीवरती आहे आणि आई वडिलांना थोपटत राहिला. आई वडील झोपी गेले. झोपी गेल्यानंतर देवानं त्याची परीक्षा घ्यावी म्हणून देवाने यावं आणि देवानं आल्याबरोबर देवानं विचारावं पुंडलिका मी आलोय. पुंडलिक म्हणला तू कोण? देव म्हणतो अरे देवा मी पुंडलिका, मी देव आलोय. असं का देवा, तुला थांबावं लागेल. पुंडलिकाची परीक्षा देवानं पाहिली आणि परीक्षेत पुंडलिक पास झाला. आणि मग देवानं पुंडलिकाला विचारलं, अरे पुंडलिका मी किती वेळ ताटकळत उभं राहावं? पुंडलिक म्हणला थांब देवा, तुला बसायला आसन टाकतो. तर पुंडलिकाने विचार केला आई वडिलांचं आसन काढावं तर आई वडिलांची झोप मोड होईल, आणि मी उठून आसन आणायला जावं तर मांडीवरची आई वडिलांची दोन शिरा आहे आणि ती बाजूला झाली की त्यांची झोप मोड होईल. मग तो म्हटला देवा थांब, आता बसायचं आसन तुझं शोधतो. इकडं तिकडं पाहिलं, काहीच बसायला मिळलं नाही. शेवटी वीट हाताला लागली, देवा तुझं आसन सापडलं, सरक बाजूला. देव बाजूला झाला, देवा मी हे आसन जिथं फेकतो ना तिथं जाऊन तुला उभं राहायचंय. आणि पुंडलिकानं आसन भिरकवलं आणि सांगितलं देवा त्या विटेवरती जाऊन उभा राहा. आणि देव त्या विटेवरती उभा राहिला आणि पुंडलिक म्हणतो देवा माझं उरकलं की मी तुझ्या भेटीला आलो. आणि देव किती युगे विटेवरती उभा राहिला? युगे 28 विटेवर उभा राहणारा पांडुरंग हात कटेवर देऊन पायी विटेवर देऊन 28 युगे भक्ताच्या कल्याणाकरता आजही पांडुरंग मंदिरात बसून तसा उभा आहे. याचा अर्थ काय, तर पांडुरंगाचे जरी डोळे झाकलेले असले तर पांडुरंगाचे कॅमेरे तुमच्या माझ्यावर एकांतात पण आहे आणि समाजात पण आहे. एक लक्षात ठेवा, तुमचे हे कॅमेरे सगळे याच्यातून डिलीट करता येईल, काय करायचं ते इथं कॅमेरे सगळं डिलीट करता येईल, पण भगवंताच्या कॅमेऱ्यातून काही डिलीट होऊ शकत नाही. म्हणून समाजात वागणं ते पण चांगलं असावं आणि एकांतात वागणं तेही चांगलं असावं. समाजात बोलणारा माणूस म्हणेल की मी त्यांना पाठिंबा देतो आणि त्यांना उभं करा, आपण त्यांना निवडून काढू. आणि ज्यावेळेस एकांतात येईल त्या लोक म्हणतील तुम्ही कशाला पाठिंबा दिला, 4 वर्ष तुम्हाला पाडलं होतं 4 वर्षापूर्वी, असं काय? आणि मी नुसता पाठिंबा दिलाय, आपल्यापेक्षा जास्त मतांनी त्याला पाडायचंय. हा कॅमेरा भगवंताचा पण आहे आणि समाजातला कॅमेरा सुद्धा भगवंताचा आहे. आणि तो माणूस गेला, गेल्यानंतर चित्रगुप्ताच्या समोर उभा राहिला आणि चित्रगुप्ताने सांगितलं की महाराज याचा काय गुन्हा आहे? तेव्हा भगवंताने विचारलं, तो एकांतात एक बोलत होता आणि समाजात एक बोलत होता. तो म्हटला नाही, मी सगळीकडेच चांगला बोलत होतो. तो देव म्हटला चित्रगुप्ता लाव रे त्याचा तो व्हिडिओ, आणि त्याचा व्हिडिओ लावला आणि तिथं त्याचा पडदा फाश झाला. म्हणून समाजातलं वेगळं आणि एकांतातलं वेगळं असं वागू नका, समाजात वागता तसंच वागा. आणि आया बहिणींना तुम्हाला सांगतो, सासूला एकांतात वेगळं बोलणं आणि समाजात वेगळं बोलणं हे टाळा, धरून पाडून बोलणंही टाळा. आणि माझी सासू अशी आहे, माझी सासू तशी आहे. एक प्रामाणिकपणे सांगू का, मृदुंगाकडून काय शिका, मृदुंगाकडून काय शिका, विण्याकडून काय शिका आणि टाळाकडून काय शिका. मृदुंगाचा मृदूपणा पहा. मृदुंग म्हणजे असणारा पखवाज, पखवाजाकडून काय शिका. पखवाजाला दोन्ही साईडने शेळीची चामड आहे आणि ते मंदिराच्या देवळात गाभाऱ्यात पखवाज वाजवतो. ज्याला शेळीची चामड आहे त्या देवाच्या गाभाऱ्यात वाजतो आणि नाद निर्माण करतो. आणि मृदुंगाला दोन्ही साईडने पखवाज चालक मृदुंगाचार्य दोन्ही साईडनं वाजवत असतो. आतमध्ये खोडामध्ये एवढी भांडणं होतात, दोन्ही साईडनं मारल्याबरोबर बोलाची आतमध्ये भांडणं होतात, पण भांडणाचा सूर दोन्ही साईडनी बाहेर पडत नाही. पहा, मृदुंगाच्या दोन्ही साईडनी मारल्याबरोबर आतमध्ये मारामारी होते, पण एकही शब्द मारामारीचा बाहेर पडत नाही. एकदम उत्तम असा सूर बाहेर पडतो आणि त्या सुरावर भाविक वारकरी नाद पकडतात आणि त्याच्यावर टाळ चालतो, वीणा चालतो आणि असणारं गायन चालतं. या मृदूपणा मृदुंगाकडून शिकावा. प्रामाणिकपणे सांगू, सासूला चांगलं माहिती, सुनेला काहीच येत नाही. पण शांताबाई बसायला आले की शांताबाईला सांगून काहीच फायदा नाही. शांताबाई काही तुझ्या सुनेला शिकवायला येणार नाही, तरी म्हणती शांती काय सांगू माई सून, म्या म्हणून केली लय पांगळ पोरे, तिला काही जमत नाही, चपात्या उरफाट्या करीती, पोळ्याचं तर पार वाटोळं करीती. बरं, शांतीला सांगून चपात्या सुलट्या होणार आहेत का? शांतीला सांगून पोळ्या फुटायच्या थांबणार आहेत का? मग शांतीला सांगण्याऐवजी एक निश्चयमनी चंगबान माझ्या सुनेच्या पोळ्या फुटतात आणि माझ्या सुनेला चपात्या येत नाही ना, वर्षात अशा चपात्या करून घेते, अशा पोळ्या करून घेते, माझ्यापेक्षा सरस पोळ्या करीन. आणि त्या सरस पोळ्या यायला लागल्या की मग शांताबाई बसायला तिला सांग, शांते बघ काय म्हणून सांगू तुला, मी म्हणून तिला केली, तिला वर्षभर काहीच येत नव्हतं, पोळ्या फुटायच्या, चपात्या चांगल्या येत नव्हत्या, माझ्या मुलीने लय कष्ट घेतलं आणि एका वर्षात असं तिच्याकडून बनवून घेतलं की माझ्यापेक्षा चपात्या सरस करते आणि माझ्यापेक्षा पोळ्या सरस करते. हे तुमच्या हिताचं आहे का तोट्याचं आहे?
हे हिताचे पण सांगती नाही. काहीतरी तुम्ही आता दुसरीकडे रमलेले आहेत बा. कुठं रमले दादा? बहीण माझी लाडकी गेले रे फॉर्म भरायला नदी गेले पार सगळे. ह्यो फॉर्म आण, त्यो फॉर्म आण, ज्याला येईल त्याला पैसे. आता ते नशीब म्हणायचं बरं. 15 लाख तर काय आपल्या खात्यावर अजून आलेले नाही. आता हे 1500 येतील ते येतील, ज्याला मिळेल ते लक लाभेल. आता लकी ड्रॉ घ्या, जे मिळेल ते मिळेल. आणि किती वर्ष मिळेल हे गॅरंटी नाही बरं. इथं माणसाची गॅरंटी नाही, ते पैशाची गॅरंटी नाही. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून माणसानी माणसाशी माणसासारखं वागा. आणि ज्यांची तरुणांची लग्न झालेत ना, एक मंत्र देऊन जाईल. जर संसार चांगला टिकवायचा असेल तर बायकोचा अपमान आईच्या देखत करू नका आणि आई वडिलांचा अपमान बायकोच्या देखत करू नका. आणि दोन्ही खाती वेगवेगळी हँडल करा. आई वडिलांचं खातं पैसे लागत असेल तर चुकूनही बायकोच्या समोर आई वडिलांना लय रुबाब दाखवून असे पैसे देऊ नका. आणि बायकोला लागत असले तर आई वडिलांच्या समोर देऊ नका. ज्याची त्याची खाती हँडल करा, तुमचा सुखाचा संसार नीट होईल. बांधवांनो, ही अवस्था आहे. एक सांगू, जीवनाच्या पाठीवर आई वडील किती वर्षाच्या आयुष्याचे हे सांगता येणार नाही. प्रत्येकाला आयुष्य किती मिळणार हे सांगता येणार नाही. क्षणभंगूर जीवन आहे, नाही या जीवनाचा भरोसा, पाण्याचा बुडबुडा आहे. एक सांगू तुम्हाला, कालचे रक्षाबंधन कित्येक बहिणी रक्षाबंधनला आल्याच नाही. पूर्वीचा समाज गेला आता. इथून रक्षाबंधन सुरुवात झाली की एवढा हात भरायचा, भरायचा का नाही बाबा? किती हात भरायचा एवढा? आणि कोण यायचं बांधायला? सख्या, चुलत, मिलत या सगळ्या बहिणी यायच्या आणि हात बांधायच्या. आता सख्खीच किती जण ही भावात चुलत तर कुठून यायची? चुलत ती आपली त्यापली येती, भावाला राखी बांधती, परत गाडीत बसून जाती. ज्यांनी त्यांनी आपापलं करून टाकलंय आणि ह्या आपापल्या नात्यामध्ये माणसं खरी नाती विसरून गेले. म्हणून सख्या बहिणी भावाला रक्षा बांधायला आल्याच नाही. याचं कारण काय? आम्ही सगळी संपत्तीकडे वळालेली माणसं संपत्तीला मोठं करू लागली. काही बहिणींनी भावाच्या विरोधात जाऊन इस्टेट कमवल्या आणि इस्टेट कमवून भावाची नाती तुटली. पण कोर्टातून बाहेर पडताना बहीण भावाला म्हणते, तू मला मेलास, आणि भाऊ बहिणीला म्हणतो, तू मला मेलास, मी मेले ना माझ्या असणाऱ्या प्रेतावर तुझी सावली पडता कामा नये. एकमेकाला शिव्या कोणासमोर? ज्या आईवडिलांनी जन्म दिला त्या आईवडिलांसमोर एकमेकाला शिव्या. थोडासा विचार करा, एकाच नाळेचे आम्ही प्रवासी. थोरला मुलगा जन्माला आला, डॉक्टरनं नाळ कापली, निम्मी आईच्या गर्भाशयामध्ये गेली आणि निम्मी बाळाच्या नाभिकेमध्ये, आणि परत मुलगी म्हणून जन्माला आली त्याच नाळेतून जन्माला आली, परत डॉक्टरनं नाळ कापली, निम्मी आईच्या गर्भाशयामध्ये, निम्मी बाळकाच्या नाभीमध्ये. म्हणजे एकाच नाळेचे आम्ही प्रवासी. पण शिव्या देताना मात्र त्याच नाळेला शिवी दिली. यांनी त्याच्या आईला शिवी दिली, तिन्ही त्याच्या आईला शिवी दिली. या दोघांची आई मात्र एकच. आणि कुणासमोर दिली? आई वडिलांसमोर. आणि काय म्हणतील एक, तू मला मेलास, आणि भाऊ म्हणतो तू मला मेलीस. कुणासमोर? आई वडिलांसमोर. मग ज्या दिवशी तुम्ही आई वडिलांसमोर शिव्या दिल्या ना, त्या दिवशी आई वडील जीत असून सुद्धा मेल्यासारखे झाले. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, ज्या आईनं तुम्हाला जन्माला घातलं त्या दिवशी त्या आईची कुसवांज झाली. म्हणून आई वडिलांना शिव्या चुकूनही देऊ नका आणि बहीण भावाची नाती कधीच तोडू नका. एक सांगू, हिंदू धर्मातल्या काही रूढी परंपरेकडे लक्ष द्या.
आपल्याकडे बाप जर गेला तर बापाला अंत्यविधीला आणतात, अंत्यविधीला बापाला ठेवलं, मुखानं पाणी पाजतात, मुखात पाणी काटरकेस करतात, लगेच खोबऱ्याच्या वाट्या डोळ्यावर ठेवतात, सराण बसतात, अग्नी लागली, लाकडातला अग्नी कपड्याला लागला, कपड्यातला अग्नी मांसाला सुरुवात झाली लागायला की लोक म्हणतात आता मुलाला बोलवा, गाडगं त्याच्या खांद्यावर द्या आणि गाडग्याला टिचकी मारतात. पाणी काढायला खांद्यावर पडायला सुरुवात झाली की लोक म्हणतात त्याच्या बहिणीला बोलवा. बहीण येते, एक खांद्यावर हात ठेवते आणि एक येणारं पाणी त्या जळत्या अग्नीत टाकते. ती शपथविधी आहे. काय शपथविधी आहे? दादा तुम्ही गेलात ना, दादा मी अग्नीत पाणी टाकून शपथ घेते, भावाच्या पाठीमागं मी खंबीरपणे उभे राहते. दादा तुम्ही गेलात ना, त्या भावाला सावलीसारखी मी त्याच्या पाठीमागं उभी राहील, त्याला बापाची उणीव होऊन देणार नाही. दादा तुम्ही गेलात ना म्हणून मी शपथ घेते. एकदा नाही 5 वेळा तीच म्हणते, ती सरणात पाणी टाकते आणि ती शपथ घेते. ती झाली पहिली शपथ. दुसऱ्या दिवशी सावडायला येतात. सावडायला आल्यानंतर प्रत्येक नात्यातला माणूस येतो, पाणी घेतो आणि आंब्याच्या टाळ्यावर असं पाणी टाकतो आणि सांगतो या त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहे. आणि भाऊ म्हणतो ही सगळी माझ्या मागची नाती आहेत ना दादा, मी या सगळ्या नात्यांना जीव लावीन. बहीण म्हणते दादाला मी चुकी चुकीला माफ करीन आणि दादाच्या पाठीमागे मी उभी राहीन. आणि मग हळदी कुंकू सगळं टाकून ते पूजन होतं. आणि नंतर सावरण झाल्यानंतर खऱ्या अर्थानं दसक्रिया विधी येतो ना. आता दसक्रिया विधीच्या दिवशी भावाची केस काढतात, काही काही ठिकाणी मैतीच्या दिवशी काढतात, पण त्या केस काढण्याच्या वेळेस बहीण जाते आणि भावाच्या डोक्यावर असा पदर पकडते आणि सांगते, परत ती शपथ घेते, दादा तुम्ही गेलात ना, भावाला ऊन लागू नये म्हणून आज सावली पकडली ना, ही मरेपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत दादा भावाच्या पाठीमागे सावलीसारखी उभी राहील. हा शपथविधी. आणि ज्या दिवशी पिंड मांडतात ना, तीन उंड्याच्या मध्ये आसमा असतो बापाचा जीव खडा आणि भावाच्या अंगावर वाडपदर असतो बापाच्या विचाराचा. तो वाडपदर असताना त्या जीव खड्यावर पकडलं जातं ना, तेव्हा सगळे नातेवाईक बहीण भाऊ सगळे हात लावतात भावाला आणि सावली पकडतात ना, तेव्हा भाऊ शपथ घेतो, दादा तुम्ही गेलात ना, आता शेवटची शपथ घेतो, सगळ्यांनी मला हात लावलाय, दादा ही शपथ अशी आहे मी बहिणींना भावांना कधी अंतर देणार नाही, मी जर चुकलो ते चुकले तर मी मोठ्या मनानं माफ करीन, कारण मी सगळ्यात मोठा करताय, जयांगी मोठेपणा ताया यातना कठीण. या शपथविधी. पण अलीकडच्या काळात आम्ही शपथविधी मोडली आणि केवळ संपत्तीसाठी आम्ही रक्ताची नाती तोडली. म्हणून तर कित्येक बहिणींनी भावाच्या विरुद्ध जाऊन कोर्टात जाऊन दावा केला, त्याची इस्टेटही घेतली. ताई ही इस्टेट घेतल्यामुळे तू सख्या भावाला परकी झाली, म्हणून रक्षाबंधनाला आली नाही, भाऊबीजीला तू बोलवलं नाही, ही सगळी रक्ताची नाती तोडली. पण ताई तुला सख्या भाऊ तुटल्यामुळं तुला गुरुभाऊ किती जरी झाले असतील तर गुरुभाऊ बिन फायद्याचे आहेत, बिन बुलाए मेहमान येते, ती बिन फायद्याचे. आणि जर एखाद्या भावाची बहीण भावाच्या आधी गेली तर कुणाची बहीण जाऊ नये बरं भावाच्या आधी, पण गेली चुकून चुकून गेली तर गुरुभाऊंच्या भरपूर साड्या येतील. पण ज्या घरातून तू विदा झाली आणि ज्या तुझ्या भावानं तुझ्या दाजीचा कान पिळला आणि ज्या बापानं तुझी पाठराखण केली आणि ज्या आईनं तुझी हळदी कुंकानं ओटी भरून तुला सासरी पाठवलं, त्या घरातली फक्त माहेरची साडी तुझ्या अंगावर शेवटी नाही पडली तर तुझा जन्म फुका वाया गेला. मग इस्टेटीसाठी करायचं का या देहाच्या पवित्रपणासाठी करायचं, हे ज्यांनी त्यांनी बहिणीनं ठरवा, भावानं ठरवा. एक लक्षात घ्या, फक्त चिंधीचं महत्व ऐका, साडीचं महत्व ऐका.
कृष्णाच्या करंगळीला कापावं, द्रौपदीनं लांबून पाहावं, द्रौपदीनं पळत जावं, कृष्णाची करंगळी बोटानं दाबून धरावी, रक्त थांबाना. शेवटी तर्कनं पदर फाडला आणि पदराच्या चिंधीनं कृष्णाची करंगळी थांबवली आणि गाठ मारली, कृष्णाचं रक्त थांबवलं. आणि तेव्हापासून कृष्ण असणाऱ्या द्रौपदीला बहीण मानू लागला. आणि एक दिवस अशी कथा घडली, डाव असणारा उलटला आणि दुर्योधनानं द्रौपदीच्या वस्त्राला हात घातला आणि साडी फेडायला सुरुवात केली. कृष्णाला कळावं, कृष्णानं बहिणीसारखं भावासारखं धावत यावं आणि बहिणीला वस्त्र पुरावी ना, त्या वस्त्राची किंमत किती आहे ना हे द्रौपदीलाच विचारा बांधव म्हणून. शेवटच्या अंगावरती भावाची साडी पडणं हा तुमच्या माझ्या जीवनाचं सोनं आहे. आणि एक सांगू बहिणींनो, जर भाऊ चंगळवादासाठी जमीन विकणार असेल तर 100% 50% हिस्सा घ्या, कारण तो चंगळवादच करायचा चाललाय. पण भावाला विकायची नसेल, भावाची जमीन रोडटच असेल, त्यालाही 2-3 मुलं असतील आणि त्याला काहीच करायचं नसेल तर भावाच्या पाठीमागून त्याला विकण्यास भाग पाडू नका, कारण तुम्ही नरकाची वाट पकडाल. म्हणून हा जीवनातली रक्ताची नाती टिकवा. तुला हे काय दिलंय? संरक्षण कवच दिलंय. म्हणजे जसं नाही पिंडाला कावळा शिवला तर त्याला 2 पर्याय आहेत, एक म्हणजे धर्माची काडी आणि दुसरी म्हणजे गोमाता. एक त्याला तसे पर्याय, तसे तुला भगवंतानं या कायदा करून देवानं किंवा या यंत्रणेनं तुला रक्षा कवच दिले. काय, जर तुला नवऱ्याने सांभाळलं नाही तर तू भावाकडे येऊ शकते, आणि भावानं तुला टाकून दिली तर तू भावाच्या विरोधात जाऊन 50% शेतीत हिस्सा घेऊन त्याच्या शेजारी बंगला राहून तू दिमाखाने राहू शकते. हा तुला अधिकार आहे. पण कधी? शेवटच्या टप्प्याला तुझ्याकडे सगळं सुख पायापाशी लोळांगून घेते, फक्त कुणाच्या तरी सांगण्यावरून भावाला धडा शिकवायचा आहे. पण तू कुणाला धडा शिकवायला निघाली? तू फक्त रक्ताच्या नात्याच्याच भावाला धडा शिकवायला निघाली. म्हणून हे धडे शिकवण्याच्या बाजूला राहू द्या. रावणाची एवढी संपत्ती होती तरी रावणाला ती संपत्ती इथं ठेवून जावाच लागलं. रावणाला बरं होता, अमरत्व होतं, पण रावणाला एक स्टार होता. जर तुझ्या बेंबीत कुणी बाण मारला तर रावणा मरशील. याचा अर्थ काय? बेंबीत बाण मारणारा तयार करून ठेवलाय भगवंतानं. आणि प्रभू रामचंद्र बेंबीत बाण मारण्यासाठी तयार झाले आणि रावणाला बेंबीत बाण मारला, रावण कोसळला, रावण मेला. आपल्या जीवनाचा भवसिंधू शेवटी शेवटी रावणानं यावं आणि रावणानं आपल्या जीवनाचा भवसिंधू मरता मरता सुद्धा काबीज करावं. रावण प्रभू रामचंद्राला म्हणतात, हे प्रभू रामचंद्र आता मला मोक्ष द्या. प्रभू रामचंद्र म्हणतात, अरे कुणाला कसा मोक्ष? माझी बायको पळून नेतो, परत तिची छळ करतो आणि परत मोक्ष म्हणतो. म्हणतो मी तिला पळवलं पण तिचा छळ करू शकलो नाही. का? तर जाताना मी तिला बोलवलं आणि ज्यावेळेस मी तिला पळवायला गेलो माझ्या मुखातून एक शब्द गेला, माय भिक्षाम देही. आणि एका शब्दामुळं मी अडकलो. माय म्हणजे आई, आणि आईकडं मुलगा वाकड्या नजरेनं पाहत नाही, म्हणून या रावणानं असणाऱ्या सीतेकडं वाकड्या नजरेनं पाहिलं नाही, म्हणून ती पवित्र आहे, म्हणून ती माझी आई असेल तर तुम्ही तिचे पती, म्हणून तुम्ही माझा पिता या नात्यानं मला मोक्ष द्या. आणि प्रभू रामचंद्रानं वैरी असून रावणाला मोक्ष दिला. म्हणजे मोक्ष कशावर अवलंबून आहे? तुमच्या सत्संगावर, चांगल्या विचारावर आणि चांगल्या गुणांवर तुमचा मोक्ष अवलंबून आहे. हे ज्याला कळलं त्याला जीवनाचा आधार कळाला.
म्हणून रावणासारखी संपत्ती कमवण्यापेक्षा खऱ्या अर्थानं रावणासारखे काही चांगले विचार जुळवावे आणि विचाराने क्रांती निर्माण होऊ शकते. म्हणून विचार बदला, नशीब बदलेल, तेव्हा तुमचं माझं नशीब बदलू शकतं. हा जीवनाचा भवसिंधू पार करणारा विचार. क्षणाक्षणाला विचार करा आणि आपल्या जीवनाचा भवसिंधू पार करा. आणि हे जर नाही कळालं तर आपले आई वडील आपलेच दैवत आहे हे समजायला कठीण जातं. 33 कोटी देवाच्या अगोदर दोन देव फार महत्वाचे, एक मातृदेव भव आणि एक पितृदेव भव. त्या भूतलावर जन्माला येताना जिच्या पोटी जन्माला आलो तिला पटकन आई म्हटलं, ती झाली माता. आणि ज्या पित्याला बाबा म्हटलो तो झाला पितृदेवताय नमः. म्हणून तुमच्या सगळ्या विधीमध्ये बाबांचा सकाळी विधी झाला असेल, काकांनी दोन शब्द आवर्जून वापरले असतील, मातृदेवताय नमः, पितृदेवताय नमः. हे दोन शब्द वापरल्याशिवाय तुमचे